नमस्कार. आज आपण Richard Carlson यांच्या एका खूप प्रसिद्ध पुस्तकावर बोलणार आहोत, Don't Sweat the Small Stuff and It's All Small Stuff.
हो, म्हणजे छोट्या गोष्टींचा बाऊ करू नका, कारण तसं पाहिलं तर सगळ्या गोष्टी छोट्याच असतात.
अगदी. आपल्या एका श्रोत्याने सुचवलं होतं की यावर बोलावं, म्हणजे दैनंदिन जीवनात शांतता कशी मिळवायची यासाठी यात खूप छान विचार आहेत.
बरोबर. खरं तर यातले सल्ले खूप व्यावहारिक आहेत. आपल्याला रोजच्या जगण्यातला ताण कमी करायला नक्कीच मदत करू शकतात.
हम्म.
चला तर मग बघूया काय काय महत्वाच्या कल्पना आहेत यात.
उत्तम. लेखक म्हणतात की दिवसातून अगदी थोडा वेळ का होईना शांततेत घालवणं खूप गरजेचं आहे. मग ती पहाटेची शांतता असेल किंवा कामावरून परतताना गाडीत शांत बसणं असेल. दोन मिनिटं फक्त. हे क्षण आपल्याला म्हणजे एक प्रकारची उभारी देतात.
अगदी. आणि ही फक्त शांत बसण्याची गोष्ट नाहीये, म्हणजे यातून आपण स्वतःशी परत जोडले जातो. या धावपळीच्या जगात आपण अनेकदा स्वतःलाच विसरतो. अगदी दहा पंधरा मिनिटांची शांततासुद्धा लेखकाच्या मते दिवसाचा तोल साधायला खूप मदत करते आणि मग बाकीचा वेळ जास्त स्थिरपणे जातो.
बरोबर. शांततेनंतर मग येतो संवाद. लेखक इथे म्हणतात की अ, बोलण्याआधी समोरच्याला समजून घेण्याचा प्रयत्न करा, स्वतःची बाजू मांडायच्या आधी. पुस्तकातलं ते जोडप्याचं उदाहरण आहे ना, आर्थिक नियोजनावरून भांडणारं.
ओ हो, आठवतंय.
त्यांनी जेव्हा एकमेकांचं म्हणणं शांतपणे ऐकून घेतलं तेव्हाच त्यांचा प्रश्न सुटला. चांगलं ऐकणं म्हणजे फक्त मध्ये न बोलणं नाही.
अगदी बरोबर. आणि जेव्हा आपण समजून घेण्यावर लक्ष देतो ना, तेव्हा संवाद जास्त प्रभावी होतो. नात्यांमध्ये पण गोडवा येतो. आपण अनेकदा आपलं म्हणणं रेटण्याच्या नादात असतो, समोरच्याला काय म्हणायचं हे ऐकायलाच नको असतं. शांतपणे ऐकलं की गैरसमज टळतात, अनावश्यक ताणही कमी होतो.
मीच बरोबर हा हट्ट. आपण किती वेळा आपलं म्हणणं खरं करण्यासाठी टोकाला जातो, नाही का?
हो.
पण कार्लसन विचारतात, नेहमी बरोबर असणं खरंच इतकं महत्वाचं आहे का? त्यापेक्षा दयाळू असणं जास्त चांगलं नाही? आणि ते सतत दुसऱ्याची चूक काढणं किंवा टीका करणं, त्याने काय मिळतं?
काहीच नाही. खरं तर काहीच नाही. टीका करणं ही एक सवयच होऊन बसते बऱ्याचदा. त्याने काही साध्य होत नाही. उलट नात्यांमध्ये कटुता येते. लेखकाने त्यांच्या पत्नीचं उदाहरण दिलंय पहा. कसं तिने एका कल्पनेचं श्रेय स्वतःकडे घेतलं नाही, पतीला आनंद दिला. हाच तो दयाळूपणा. टीकेऐवजी सहिष्णुता निवडली की आपल्याला आतून शांत वाटतं.
हो ना. आणि या शांततेवर परिणाम करणारा आणखी एक घटक म्हणजे आपली मनस्थिती.
मूड्स.
लेखक म्हणतात, आपला मूड म्हणजे जगाकडे बघण्याचा आपला चष्मा असतो. चांगला मूड असेल तर सगळं छान वाटतं.
हम्म.
वाईट मूड असेल तर छोट्या अडचणी पण डोंगराएवढ्या वाटतात. हे किती सहज विसरतो आपण.
हो. म्हणूनच वाईट मूडमध्ये असताना मोठे निर्णय घेणं टाळावं किंवा आयुष्याचं खूप विश्लेषण करत बसू नये. हे ओळखायला हवं की ही फक्त एक तात्पुरती स्थिती आहे.
हेही दिवस जातील, असं काहीसं. हे भान ठेवलं की आपण उगाच नकारात्मक विचारांमध्ये ओढले जात नाही.
बरोबर असण्यापेक्षा दयाळू असणं निवडा. हे किती खरं आहे.
हां. हो ना. सतत आपण बरोबर आहोत हे सिद्ध करण्याच्या नादात काय होतं?
काय होतं, मला वाटतं मनःशांती जाते आपली.
अगदी, मनःशांती जाते आणि नाती पण खराब होतात. जिंकण्यापेक्षा कधीकधी शांतता जास्त महत्वाची असते.
बरोबर. आता हा झाला इतरांशी वागण्याचा भाग. पण आपल्या स्वतःच्या आत काय चाललंय, म्हणजे आपली मानसिक स्थिती, आपला दृष्टिकोन, याबद्दलही काही आहे का पुस्तकात?
हो, नक्कीच. खूप महत्वाचा भाग आहे तो. म्हणजे एकतीसावी स्ट्रॅटेजी बघा, आपल्या मूड्सबद्दल जागरूक व्हा.
आपले मूड्स म्हणजे आपल्या भावना कशा बदलतात याबद्दल.
हो, कारण जेव्हा आपला मूड खराब असतो तेव्हा आपल्याला सगळं जगच कठीण वाटायला लागतं.
हम्म, खरंय.
पण खरं तर जग बदललेलं नसतं, आपल्या बघण्याचा दृष्टिकोन म्हणजे तो मूडचा चष्मा तो बदललेला असतो.
अच्छा, मग या जागरूकतेचा फायदा काय?
फायदा हा की अशा डाऊन मूडमध्ये असताना मोठे निर्णय घेणं टाळता येतं किंवा परिस्थितीचं जास्त नकारात्मक विश्लेषण करण्यापासून आपण स्वतःला वाचवू शकतो. आपल्याला कळतं की हे तात्पुरतं आहे.
हे महत्वाचं आहे. आणि मग तीसवी कल्पना पण याच संदर्भात येते का? आपल्या लढाया हुशारीने निवडा.
अगदी, म्हणजे प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर चिडचिड करत बसायचं की नाही हे ठरवता यायला हवं.
पण कोणती लढाई महत्वाची आणि कोणती नाही हे कसं ठरवायचं? थोडं कठीण आहे हे.
बरोबर, हे आपल्या मूल्यांवर अवलंबून आहे. जी गोष्ट आपल्या शांततेसाठी किंवा मोठ्या ध्येयासाठी महत्वाची नाही त्यावर ऊर्जा का वाया घालवायची?
हम्म.
आणि यालाच पूरक असा बत्तीसवा विचार आहे, आयुष्याकडे एक परीक्षा म्हणून बघा.
परीक्षा म्हणजे कसं?
म्हणजे अडचणींना संकट न मानता शिकण्याची संधी म्हणून बघा. प्रत्येक आव्हान आपल्याला काहीतरी नवीन शिकवतं, मग ताण कमी होतो.
हा दृष्टिकोन खरंच खूप मदत करू शकेल. आता तिसरा महत्वाचा भाग म्हणजे करुणा आणि दयाळूपणा.
हो, कम्पॅशन.
यात एक सत्तावीसवी कल्पना आहे, ती मला जरा वेगळी वाटली, की जी व्यक्ती त्रास देतेय तिला एक लहान बाळ किंवा शंभर वर्षांचा म्हातारा माणूस म्हणून इमॅजिन करा.
हम्म, हे थोडं वेगळं वाटेल सुरुवातीला, पण त्याचा उद्देश आहे सहानुभूती वाढवणं.
हो.
लहान बाळ कसं निरागस असतं आणि एकदम वृद्ध व्यक्ती थकलेली असते.
अच्छा.
ही कल्पना केली की त्या व्यक्तीबद्दलचा राग कमी होतो, सहानुभूती वाढते.
म्हणजे त्यांच्या वर्तनापलीकडे बघायला मदत होते.
अगदी. आणि याचंच पुढचं पाऊल म्हणजे छत्तीसावी कल्पना, लोकांच्या वागण्यामागचा निर्हेतुकपणा बघण्याचा प्रयत्न करा.
निर्हेतुकपणा म्हणजे ते चूक करत नाहीत असं मानायचं का?
तसं नाही, निर्हेतुकपणा म्हणजे त्यांचं वागणं कदाचित त्यांच्या अज्ञानातून येत असेल.
हां.
त्यांच्या काही मर्यादा असतील किंवा त्यांचं वास्तव आपल्यापेक्षा वेगळं असेल, म्हणजे ते आपल्याला मुद्दाम त्रास देत नसतील कदाचित.
अच्छा, म्हणजे त्यांचा हेतू वाईट नसेल कदाचित.
बरोबर.
हे समजून घेतलं की राग कमी होतो आणि करुणा वाढते.
आणि हे फक्त विचारांपुरतं नाहीये. चौतीसावी कल्पना सांगते की सहजपणे दयाळूपणाची कृती करा, म्हणजे रँडम ॲक्ट्स ऑफ काइंडनेस.
हो.
जसं की अनोळखी माणसासाठी टोल भरणं किंवा पंचेचाळीसाव्या कल्पनेत म्हटलंय तसं रस्त्यावरचा कचरा उचलणं.
हो, या छोट्या छोट्या कृती याने फक्त इतरांनाच आनंद मिळतो असं नाही.
आपल्यालाही मिळतो.
अगदी, आपल्याला आतून खूप समाधान मिळतं.
तर मग एकंदरीत संवाद सुधारणं, आपला दृष्टिकोन बदलणं आणि थोडं अधिक दयाळू होणं, या साध्या वाटणाऱ्या गोष्टींमधून आपण जास्त शांत आणि समाधानी आयुष्य जगू शकतो.
हां. बरोबर. हे पुस्तक आपल्याला हेच आठवण करून देतं की बहुतेक गोष्टी ह्या खरंच स्मॉल स्टफ आहेत. आपणच त्याचा बाऊ करतो.
खरंय, म्हणजे आपल्या विचारात आणि वागण्यात थोडे बदल केले तरी खूप मोठा फरक पडू शकतो.
नक्कीच.
तर थोडक्यात सांगायचं म्हणजे रोज थोडा शांत वेळ काढणं महत्वाचं आहे. संवादात आधी समोरच्याला समजून घेणं, चांगलं ऐकणं, बरोबर असण्याच्या हट्टापेक्षा दयाळूपणाला प्राधान्य देणं, आपल्या बदलत्या मूड्सबद्दल जागरूक राहणं आणि अधूनमधून इतरांसाठी विनाकारण सहजपणे काहीतरी चांगलं करणं, ह्या सवयी खरंच आपलं जगणं थोडं सोपं आणि शांत करू शकतात.
अगदी. आणि जाता जाता एक विचार सगळ्यांसाठी. अशी कोणती गोष्ट आहे ज्याबद्दल आपण खूप आग्रही असतो? म्हणजे जिथे आपल्याला वाटते की आपणच बरोबर आहोत. कधीतरी हा आग्रह थोडा बाजूला ठेवून पाहिला तर कदाचित त्याने अधिक शांतता मिळू शकेल. नेहमी बरोबर असण्याची गरज न ठेवता. विचार करण्यासारखा मुद्दा आहे नक्कीच.